Welcome social media family. आज आपल्याकडे हाॅटेल दक्षवरती कवटोळीची एक मोठी फॅमिली आलेली आहे आणि बिझनेस मॅग्नेट आहेत असं माझ्या मित्रांकडे कळलं येतं हे. आणि त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे, ते आता इकडे साजरा करायचा चालू आहे. तर अशा प्रकारे बघू शकता, मस्तपैकी त्याला बसवले वर टेबलावरती, केक वगैरे आणला आहे. त्याची दिदी इथं बसलेली आहे, पप्पा बसले ते, बाबा बसले ते, आजी. आणि मस्तपैकी हे चालू आहे. तर ओळून झालेलं आहे. ई कर, ई कर बघू. हा, चांगलं दिसते दात. तर अशा प्रकारे ते सजवलं आहे. बाकीच्या फॅमिलीचं इकडं जेवण चाललेलं आहे, बघू शकता. मस्तपैकी आपल्याकडे जागा फॅमिलीसाठी. बर्थडे म्हणा. हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, birthday to you, happy to you. तर मस्तपैकी इकडे वाजले तर झालं मन बर्थडे टू you. तर अशा प्रकारे मस्तपैकी तुम्ही आपल्याकडं वाढदिवसाचा आनंद घेऊ शकता. तर बघा, मालक वगैरे उभं राहिले ते. ही फॅमिली अनेक फॅमिलीकडे जेवत आहेत. फॅमिलीची उत्तम सोय आहे मस्तपैकी. खा चाव. हा हा. तर लाजीने पण चाललेलं आहे. ओके, दिदी पण त्याला केक चारते, चार. हा, ओकेच. हा, ओके ओके ओकेच. हा, ओके. अशा प्रकारे मस्तपैकी वाढदिवस झालेला आहे. बाकी फॅमिलीचा इकडं आशीर्वाद, जेवणाचा आस्वाद घ्यायला चालू. इकडं पण बऱ्यापैकी कस्टमर समधीकडं चालू आहे ते. तर बऱ्यापैकी कस्टमर आले ती. तुम्ही असा वाढदिवस साजरा करण्यासाठी हाॅटेल दक्षला नक्की भेट देऊ शकता. दिलसे धन्यवाद.